लोकसभा निवडणुकीचा सातवा टप्पा संपताच अनेक सर्वे कंपनींनी एक्झिट पोलनुसार संभाव्य जिंकणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे हे जिंकणार असल्याचा दावा करण्यात आला. निकालाला अद्यापही चोवीस तास असले तरी एक्झिट पोलच्या अंदाजाने भाजपच्या राम सातपुते यांची धडधड वाढवली आहे. या निकालाआधी महाराष्ट्रातील अनेक कार्यकर्त्यांकडून आपल्या नेत्यांच्या विजयाचे बॅनर्स झळकले जात असल्याचे पाहायला मिळाले आहे. आता सोलापूर मतदारसंघात देखील हे चित्र पाहायला मिळत आहे. संभाजी ब्रिगेडचे नेते स्वर्गीय भारत नाना भालके यांचे विश्वासू माजी नगरसेवक किरणराज घाडगे यांनी देखील त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून माननीय प्रणितीताई शिंदे यांची सोलापूरच्या खासदारपदी बहुमताने निवड झाल्याबद्दल तसेच माढ्याचे नूतन खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचे विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा कॅप्शनचे पोस्टर झळकवले आहेत. या पोस्टरमध्ये स्वर्गीय भारत नाना भालके, शरद पवार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे, छत्रपती संभाजीराजे बरोबरच अनेक नेत्यांचे फोटो असून विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ भालके यांचा देखील फोटो या बॅनरवर झळकू लागला आहे. मागील दोन दिवसापूर्वी एक्झिट पोलमध्ये सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार जिंकून येण्याची शक्यता वर्तवली. त्यानंतर सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीला संपूर्ण महाराष्ट्रातून संभाजी ब्रिगेडने पाठिंबा दर्शवला होता. तसेच सोलापूर जिल्ह्यातून सुद्धा पंढरपूर मंगळचे युवक नेते भगीरथ भालके यांनी देखील सोलापूरचे उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि माढ्याचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देत महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन भगीरथ भालके यांनी कार्यकर्त्यांना केले होते. त्यामुळे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात महाविग महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी झाले तर विठ्ठल परिवाराला पुन्हा उभारी मिळू शकते. तसेच काँग्रेसच्या माध्यमातून भगीरथ भालके यांचा नवा अध्याय सुरू देखील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तत्पूर्वी सोलापूर लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या लागणार असला तरीही महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी होणार असल्यामुळे सोशल मीडियावर संभाजी ब्रिगेड आणि भालके समर्थकांकडून शुभेच्छुकचे आणि अभिनंदनचे बॅनर झळकू लागले आहेत.